कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
रेल्वे स्थानकावरील रेलोटेलबद्दल चुकीची समजूत झाली आहे. प्लांटेशनच्या ठिकाणची जागा याला दिली आहे, असं मत आमदार Deepak Kesarkar यांनी व्यक्त केलं आहे.
अशी चुकीची समजूत झालेली आहे की रेल्वेचं जिथं प्लांटेशन आहे ती जागा त्यांनी आम्हाला दिलेली. अगोदर आपलं होणार होतं हे स्टेजच्या म्हणजे प्लॅटफॉर्मच्या वर होणार होतं रिसॉर्ट, आता तिथं होत नसल्यामुळे आणि जो भाग दिला आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्लांटेशन असल्यामुळे ते प्लांटेशन नाही तर कापायला लागेल. त्याच्याऐवजी त्याच्यामध्ये छोट्या छोट्या कॉटेजेस करून त्याच्यामध्ये पर्यटक राहू शकतात. रेल्वेच्या ज्या सुविधा आहेत ज्याच्यामध्ये सरकते जिने आहे, कव्हर्ड प्लॅटफॉर्म आहे, त्याचं एस्टिमेट त्यांना करायला सांगितलं आहे. त्या सुविधा वेगळ्या दिल्या जातील. त्याच्यानंतर रेल्वेचा जो पाण्याचा प्रश्न होता तो सुटलेला आहे. त्याच्यासाठी 12 कोटी रुपयाचे टेंडर हे यांच्या पाणीपुरवठा खात्याने काढलेलं आहे आणि ते जिथपासून आणून देणार त्याचा पुढचा खर्च आतमध्ये रेल्वे स्टेशनला ते पाणी नेण्याचा खर्च हा सिंधुरत्नमधून 2-2.5 कोटी रुपये तो खर्च येईल तो सिंधुरत्नमधून. नाहीतर पूर्वी आम्हाला जवळजवळ 15-16 कोटी रुपये खर्च करायला लागत होते. त्याच्याऐवजी 12 कोटी आता पाणी पुरवठा खातं करतं, 2-2.5 कोटी आम्ही करू. अधिक ह्याचं एस्टिमेट आल्यानंतर रेलोटेलचं त्याच्यामध्ये प्लॅटफॉर्म आधुनिक करण्यात येतील आणि जी राहण्याची व्यवस्था आहे ती प्लॅटफॉर्मच्या वर करायची असेल तर तो प्लॅटफॉर्म पूर्ण काढायला लागतो आणि त्याला खूप खर्च येतो, जवळजवळ 10-15 कोटी. त्याच्याऐवजी ते त्यांनी जी जागा दिलेली आहे रेल्वेने ती सुंदर जागा आहे, त्याच्यामध्ये सगळं प्लांटेशन वगैरे आहे, झाडांचं प्लांटेशन आहे, त्याच्यामध्ये मध्ये कॉटेजेस करून पर्यटक त्याच्यामध्ये राहू शकतात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.